तू निसतं तिच्या मांग मांग फिरतो रे रोशन. आ निसता मांग मांग फिराले त्या तुझ्या आतो बहिणीचा. आतो बहीण होय माईवाली, आतो बहीण होय माईवाली करत राहते आणि तिच्यासोबत एवढं गोड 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 बोलतो. हा, मग मला राग नाही येईन का? गोड गोड बोलाले. मग आता काय आला माय मांग मांग? हा हा, मांग मांग याले, मला इकडे ये, मला इकडे ये. हा, आणि फोनवर म्हणून राहिलं मेसेजवर का दोन प्लेट कर आणि मला भेटायला ये, दोन प्लेट कर आणि मला भेटायला ये. मला तर तुला भेटू शाही वाटत नाही होतं. हा, मार आणून राहिला तिने माझ्यासमोर, तुला लाज वाटते का रे थोडीशी?
अरे, आता त्याच्यात लाज कायची आली? अहो, माय सख्खी आतो बहीण होय, तिच्यासोबत बोला नाही लागन तर काय बोला लागन? आ तिला जर माहीत पडलं आणि आईले सांगितलं गिंगतलं मायवाल्या तर मग माई सटक काढन चांगली आणि तुझे सटक काढन, त्या मायची सटक काढन माई आई. मग सध्याच थांब ना, मला सर्व्हिस होतपर्यंत कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे बा म्हणतो मी. आई, एक तर भाऊजीचा आपल्यावर शक आहे, सूरज भाऊजीचा. त्या दिवशी दोन तीन वेळा दिसलो आपण. हा, आणि इथं आपल्या सिटीमध्येही दिसलो. हा, पण भाऊजीने म्हटलं नाही, माझ्याकडं पाहिलं आणि एक शब्द म्हटला का रे म्हणे, शीतल तुझ्यासोबत कशी काय? आ असे म्हणे. मी म्हटलं काही नाही बा, असेच बोलते म्हटलं माझ्यासोबत, तर कोणी होतं नाही तिले सोबती, तर माझ्यासोबत आलती म्हटलं त्या दिवशी हा गाडीवर तुमच्यावाल्या. मग असं बोलायला लागलं मला खोटं. माहीत नको पडू देऊ मले, कामधंदा मायावाला व्यवस्थित होईपर्यंत माहीत नको पडू देऊ घरी, माया असं म्हणणं आहे. याकडे आव्हानाचे सोनमले थोडा थोडा शक आला ना मायावर, तू करतस तशी. हा करतो याले तिचे तिले ना मला सोबत पाहिलं का तू हे बस. हा हेकडं वाकडच तोंड होते. हा मार खाऊ का तोडू करतो तिले, आणि तिच्यासोबत बोलतही नाही एकही शब्द. माया आता बहीण होय ना ते, तर मग बोलायला नाही पाहिजे का? हा बोलायला तुले तुझे काम नाही होय का स्वतःहून बोलणं तिच्यासोबत?
ते लय शिस्त आहे, मला नाही बोलूशी वाटत तिच्यासोबत. लय शिस्त आहे, आपली शीत दाखवते. तिला असं वाटते सर्व्हिसवाल्याची पोरगी होय, आज मी कोण होय ना कोण नाही. आणि मला वाटते तिला शक आला का काय का, कारण की मी असले का तेव्हा तुझ्यासोबत ते जास्तच अशी जवळ जवळ येते आणि जास्तच का रे रोशन, मग मला असं करतं का रे रोशन? त्या दिवशी कशी म्हणते ते माहिती का? यल पाडू पाडू यल पाडू पाडू, हा मी माझ्या बाबाला 2000 रुपये मागतो, हा मग तुला देईन मी, छत्री घेऊन देजो मला. हा एवढं यल पाडून बोलायची काय गरज आहे? मग राग नाही येईन का मला?
<laughs> काय तुम्ही पोरी होय का का होय? हा आमचं पोराचं तरी परवडलं. हा अनोळखी असलं तरी दोन शब्द कधी उभं जरी राहिलो अनोळखी आम्ही पोरं तर एकमेकासोबत पटकन बोलतो. तुम्ही एवढ्या दिवसाची एकमेकीला पाहून राहिल्या, एकही शब्द बोलून नाही राहिली. तू बी नाही बोलून राहिली, ते नाही बोलून राहिली. वा रे वा. <laughs> अहो ते शहरातली पोरगी आहे. आ तिच्या घरी वातावरण तसं आहे लहानपणापासून, लाडाची आहे म्हणून ते बोलते. यल पाडून कायची बोलते?
पाय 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 पाय, आता तिच्याकडूनच भाग घेऊन राहिला. यल पाडून बोलत नाही म्हणते ते. बोलत नाही तर काय यल पाडून एवढं यल पाडा लागते का नुसतं? आ शिष्ट मारी, जास्त शिष्ट मारते. तुला मायवाली प्रेड ऑफ करून त्यासोबत इथं भेटायला आली आणि तिचे गुण गाऊन राहिला तू शायन्या वानाच्या. आ मला खरी खरं कधी कधी ना डाऊटच येते.
त्यावर मार प्रेम आहे का नाही आहे का मला नुसता घुम घुम करतो का तर. आणि मी जर एखाद्यासोबत बोलली तर तू लगेचच राग येते आणि लगेचच म्हणतो मग माझा फोन चेक करतो. हा, आणि आता हे ते आली आता बहीण मला राहून राहून जाय होते तर मग जाणून बुजून.
तू कायले जायतं मग? तू कायले जायतं? काही गरज आहे का जायची? तुला माहित आहे ना माहिती यावर प्रेम आहे बा म्हणून, मग जायची काही गरज आहे का? तिने म्हणू दे ना, तिने बोलू दे ना, पडू दे यल. किती काही यल पडन तरी मी तुला सांगितलं ना का माहिती यावरच प्रेम आहे बा म्हणून. मग 10 वेळा काही तुला आता भोंगा घेऊन सांगू? हा, बंद गावात भोंगा घेऊ का?
तू असं करतो ना रोशन, मी आता उद्यापासून बोलत जाईन मायवाले मित्रासोबत आणि मग मान तू मग एक झापडीत देतो त्याला चांगली म्हटलं तर.
बोल बरं आता तू बोल बोल, तू फक्त बोलून दाखव, मग मी सांगतो तुला कसं राहते ते. हा शितले, जास्त शहाणपण नको करत जाऊ माय सामोर. हा ते माई आतो बहीण होय, मला तिच्यासोबत बोलाच लागल. एकाच घरात एकाच नात्यात हवा आम्ही तर. हा मी काही बाकीच्या पोरीसोबत बोलतो का? तू बोलून दाखव फक्त, मग तुला सांगतो.
ओ सोड ना रे, केस सोड मायवाली, लवकर केस सोड तू रोशन्या, लवकर केस सोड नाही पाय मी चिमटे घेईन तुले. लवकर सोड, याच्यासाठी आणलं काय मग मला इथं तू भेटाले? हा लवकर सोड, लवकर सोड केस.
बहीण मा बिन तर काही बडबड बडबड करते आपली. हा तिले 10 वेळा सांगितलं. हा ते म्हणते मी माय मित्रासोबत. कोणते हो तुझे मित्र? हा दाखव बरं, लेकायले झोडपतो धरून चांगलं मी.
लागली ना तुला मिरची? लागली ना? लगेचच मिरची लागली तुले. आणि मला नसेल लागत का मग मिरची? तिले तिच्यासोबत तू एवढा गोड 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 बोलतो तर?
तुले भेटाले बोलावलो हा का दोघं चांगलं बोलू, चांगलं प्रेमानं बोलू. हा आणि तू इथं त्या सोनमचा टॉपिक घेऊन बसली. हा काय फायदा आहे का आपल्या भेटण्याचा मग? हा भेटण्याचा काही फायदा आहे का सांग?
मला ते दिसली ना तर मग माझ्या डोकंच खराब होते रोशन. जाऊ दे, बोल काय म्हणत होता तू? काय रे बोलावलं होता? ले इथे जात आहे ना, राख्या गिक्या घ्यायच्या आहे, मैत्रीण आहे सोबत मायवाल्या, तर त्याच्यासोबत त्याचे किती वेळचे फोन येऊन राहिले मला. हा कुठं आहे कुठं आहे करून मेसेज येऊन राहिले, त्याच्यानं जायचं अटकलं. हा आज राख्या घेऊन येतो म्हणलं हा दादासाठी, आणि काही घ्या लागन, टावेल मावेल घ्या लागन ना नारळ असं घेऊन जा लागन सोबत. टाइम आहे म्हणा, पण आता घेतलेलं बरं. मग कसं राखीला येणं होते नाही होत. आजची 6 तारीख आहे ना, पहिलेच घेऊन घेतो म्हटलं. शर्ट मिर्ट नाही घेत मी, मागच्याच वर्षी घेतले होते दोघे भावाले शर्ट. आता यावेळेस माझ्याजवळ काही पैसे आहे नाही तर टावेलच घेतो. आई म्हणे जाऊ दे म्हणे, यावर्षी टावेलच घे म्हणे तू म्हणे, आणि नारळ देऊन देईन राखी.
नसन पैसे तर देतो ना मी. किती चल मी घेऊन देतो शर्ट मस्त दोन. हा चल ना आपल्या याच्या श्यामदादासाठी ना घनश्यामदादासाठी म्हणत आहे ना तू.
किती भाऊ आहे माये? दोनच भाऊ आहे ना माय मोठे भावाचे पोरं दोनच आहे ना माझे. सख्खा भाऊ तर आहेच नाही, आम्ही तिघीच बहिणी आहो का नाही, त्याच्यासाठी घ्यावं लागेल ना. आणि नाही काही गरज नाही द्यायची, राहू दे, पैसे गिसे नाही पाहिजे मला. आणि ते माझ्या भावासाठी शर्ट घ्यायला नाही पाहिजे. मी माझ्याजवळ असले तर घेतलेच असते मी ना. आणि नाही मी मला टावेलच द्यायचे आहे यावर्षी, यावर्षी मला काही द्यायचंच नाही आहे शर्ट गिट्ट.
जाऊ दे मग, दे शर्ट दे का काही दे, तुला घेऊन देतो म्हटलं तर तू तिकडूनही नाही म्हणतो.
नाही द्यायचे मला.
जाय मग, नको देऊ. इकडे मग थोडीशी एक गोष्ट सांगते. इथं गालावर काय होते काय त्या होटाजवळ काय आहे लाग तीड होय का यो सितले?
होय तिकडं, कोणी पायन घेईन दिसत. होय तिकडं, इथून उठ रोशन तू. लाडाई गुडाई नको लावू मला. तीड होय का आणि हे होय का, जसं काय पाहिलंच नाही इथून कधी.
हो, त्या ओटाच्या खाली तीड आहे, मला माहित आहे. इकडे एक किस दे मग, मग आपण घरी जाऊ. तू चालली जातो तुझ्या मैत्रिणीसोबत, मी घरी चालला जाऊ मग.
बरं झालं हो श्वेता तू आली तर. सुना सुना लागे बिचारी घरात. हा, आता पहिले लागेच एकटीच राहू मी, तुझे लग्न व्हायचं होतं तेव्हा तर काही नाही वाटे बिचारे तेव्हा. आणि आता तू गेली ना तर मला असं <laughs> गमीच नाही बिचारी घरात, असं सुना सुनाच लागे. आणि श्याम भाऊजी तर काही विचारूच नको. हा, संध्याकाळी लय लय वेळपर्यंत येच नाही कधी. <laughs> मग रुद्रचे पप्पा ना असे रागा रागानं पाय का नाही श्याम भाऊकड. हा, आणि बोलले मग एक दोन वेळा, का रे बायको नाही म्हणून येत नाही का तू घरी? त्याला बोलवायला जाय, रात विकारचा तिकडे बसून राहते सूरज सोबत. मग तेव्हा कुठे ये तू, होती नाही ना घरी तर लवकर येच नाही घरी, जेवायला नाही ये लवकर, घरी नाही ये. मग त्याच्याच्यानं आम्ही अटकून जाऊ का नाही झोपाचं, दरवाजा खोला लागे तर. म्हणून मग तू ये आपले रुद्रचे पप्पा जास्तच मग काही रागात येत नाही बिचारे. मग <laughs> आता काल बाय बरं त्यासोबत आले, तुम्ही दोघे आले तर गेलेच नाही घराच्या बाहेर. <laughs> श्याम भाऊ.
माय बाई, हो का जी? मला तर माहीतच नाही होतं जी. मी काही फोन करे म्हणा ते मले, मी करू त्याले, पण असं काही सांगितलं नाही त्यानं मले. तर म्हणे लवकर जेवतो मी, लवकर झोपतो मी. माझ्यासोबत किती खोटे बोलायची मग श्यामजी. आ मी म्हणलं होतं त्याले राखीपर्यंत राहतो बा, आता नाही राहू दिलं मले. आणि आई म्हणे राखीपर्यंत राहून जाई म्हणे, राखी करूनच जाय म्हणे. पण मग हे नाही म्हणे ना श्यामजी. तर मग मी म्हटलं जाऊ दे, त्याची इच्छा नाही आहे मला ठेवायचं. तर मग आई म्हणे जाय बापा म्हणे त्या घरी, आता ते जवाई नाहीच म्हणते म्हणे, तर जाय म्हणे. मग आली बा मी. आज काल उशीर झाला म्हणजे आले तर स्वतःच घ्यायले आले, या नाही बा म्हणून या दाकानं मग ते स्वतःच घ्यायले आले. तुमचं काय होय संध्याकाळी चालू होतं आईचं आणि तुमचं? आम्ही येत होतो, आम्ही दरवाज्यातच होतो, तर तुमचं दिसलं मला थोडं थोडं चालू. काय झालं होतं तुमचं?
आईचं ना माय, आता तुले तर माहीतच आहे, चालतच राहते ते. अहो चंदा काकूच्या घरी गेली होती मी, आपली चायनी मागाले पिठाची, त्यानं दुपारून नेली होती, तर मी का नाही मागायला गेलती. आता मी स्वयंपाक करतो बा म्हटलं तर तेवढ्यात चायनीची आठवण आली, पीठ गाळा लागते का नाही, थोडंसं गाळून घेतलेलं बरं राहते. तर नाही का बिचारी चायनी आणायला गेली तर ते आई म्हणते तू इकडं हिंटन तिकडं हिंटन तिकडं हिंट करते. आणि सांग बरं बाई, मग आता काय मी नवी नवरी आहे का, मला मनाई करते माई हिंडाली इकडं तिकडं, माझ्यावर नजरच ठेवते बिचारे. हा बुडी आपली, काय कायच प्रॉब्लेम आहे ना कायच नाही मायवाला आपल्या घरच्या बुडीले, तर काय माहित का. मी म्हणतो यायले हाती हाती भेटून राहिलं ना सर्व, खाले प्याले. आ बरं वावरातही कोणी जाय नाही म्हणत, आपलं मन नाही लागत म्हणून बायाच्या मागं मागं जाते त्या. आ त्याचे दोन्ही पोरं, श्यामजी म्हणते, रुद्रचा पप्पा म्हणते नसन होत त्याकडून तर नको जाऊ आई. आ मग अजून काय पाहिजे यायले, मायाच मागं लागते येऊन जाऊन. एक काम करू लागत तर नाहीच नाही. आ साधे भाजीपाला निवडा म्हटलं ना तर तिकडे जाऊन बसते, इकडे तोंड करू. आ मी कायले करू म्हणते, तू कायच्यासाठी आहे म्हणते, असं म्हणते तर जाऊ द्या बा. आ आणि करू करू एवढं करू नाही बी मला रात्री झोपायला वेळ किती वेळ होते, सकाळी लवकर उठा लागते आणि रात्री किती उशिरा झोपतो मी. आ भाजीपाला निवडत बसा लागते, सकाळची तयारी करावं लागते स्वयंपाकाची. आ हे नाही दिसत बुडीले, स्वतःच्या पोरीसोबत असं केलं असतं तर मग. आ मग बाई खरंच सासवा सासवाच राहते हो बाई सेता. आणि का नाही आई आईच राहते. काय करत मला ना असं लडकुन्या लडकुन्या जीव आला या बुडीच्या ना.
भासऱ्याजवळ, रुद्राच्या पप्पाजवळ माय घराने सांगे, इकडं हिंडते आणि तू बोलतच नाही आणि तिला कायच नाही. आ मार म्हणते काय तर काय माहित का पोराले मले बायकोले तेव्हा सुद्धा वाटत नाही बुडीले. माय मग लागतेच काऊन का मी एखाद्या राहीत पाहिजे पाहतो काय आणि चाललीच जातो गावाला जाय तिकडं. ते माय बाबा म्हणते राहू नको, माय बाबाला बिलकुल आवडत नाही दोघाही मायले का बुडी नाही आवडत आणि रुद्राच्या पप्पासोबत तर बिलकुल पटतच नाही माय बाबाचं.
माय बाई, काऊन जी ताई? अन तुमच्या बाबाचं पटत नाही दादासोबत, आपले घनश्याम दादासोबत?
नाही हो बाई, पेते ना हा माणूस रुद्राच्या पप्पा, मग पेते. मग तिथंही आपलं लग्न येवात गेलं गेलं ना तर यायचंच हे राहते. मग मला कधी कधी कुठं नेऊशे नाही वाटत त्याले. मग हे पेते घेते थोडीशी अंगात घाण ते दोन पैशाची आणि आपलं डिंग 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 लावते. मग सर्व ओळखूनच घेते आणि पिऊन आहे बा म्हणून. मग माय बहिणी गिनी मग हसते, मग मग राग नाही येत का मग?
नाही, राग तर येतेच म्हणा. दारू पेलेला नवरा कोणालाच आवडत नाही. पण तुम्ही काही म्हणा, दादा नाही का स्वभावाले लय चांगले आहे. पण घनश्याम दादा हा भडभड भडभड आहे. पण आईले आता मी कितीक वेळा पाहिलं तुमच्याविषयी सांगताना दादाजवळ, पण आईलेच बोलते दादा, कधी पण आईलेच बोलते. हा मग तुम्हाला काही म्हणलं का आईलेच बोलते, आईलेच चुपचाप करते ठेवाले दादा. मी लय वेळा पाहिलं.
माहित आहे ना बाई, बायको दिवसभर कामच करत राहते बा म्हणून. मग याय ना सुरुवातीले नवीन नवीन होतो का नाही मी शेतात भल्ल मारलं बिचारे मध्ये. मग थोड्या थोड्या गोष्टीने मारतच जाय, थोड्या थोड्या गोष्टीने. माय ना काही म्हणलं का मायचा राग माय अंगावर, माय ना काही म्हणलं का मायचा राग माय अंगावर. मग ते चालली गेली होती आणि 5-6 महिने आलीच नाही. माय बापानं ना यायले काही कोर्टातच नेलं होतं. मग मग हे काही म्हणे हे नाही मायनं दिले पाठवून नोटीस एक एक दोन आणि मग आला होता. मग केलं बाई सारखं, तेव्हापासून अंगावर हात नाही घालत या माणसाने, काही रंग नाही केली बाई माझ्यासोबत. मग असा दिसते हा रुद्राचा पप्पा.
माय बाई, हो का जी? भाऊ मारे तुम्हाला पहिले?
मारे काय माय, मारे नाही तर काय. मग माय माय बाप कडक झाले आणि मी कडक झालो बाई. हा तवा कुठं सुधारला व. आ तरी आताही मारते, चपट चुपट चालूच राहते. आ त्याला मी दाखवतो हे म्हणून चुपचाप बसते आता. त्याला माहित आहे नाही ऐकत नाही म्हणून, नाही तर चपट चुपट चालूच राहते.
माय ताई, चुपचाप राह, आई आल्या मागून तिकडून. हा आपल्या गोष्टी ऐकून चुपचाप राह, चुपचाप राह.
काऊन जी, काय झालं जी, काय पाहिजे जी तुम्हाला आई?
काही नाही, कपड्याचा आवा पडलेला आहे तेवढा मोठा, तर तुम्ही तर दोघी बसल्या गोष्टी सांगत एकमेकी सोबत. धुवून घेतो म्हटलं मी. साबण कुठं ठेवली ते सांग, कपडे धुवायची धुवून घेतो.
बाथरूम मध्येच आहे साबण तर, तिथे दिसले नाही का तुम्हाला? एवढे सावड आहे कपडे धुवायचे तर बाथरूम मध्येच तर साबण आहे जी. गेलाच नसन बाथरूम मध्ये, काय दिसत?
लाज वाटते का हो तुले थोडीशी? आ बेसरमानाचे. आ अजून म्हणून राहिली धुवायची इच्छा असन तर धुवा म्हणून. दोघी इथं बसल्या आपण, असं नाही ते कपडे धुवून पाण्या पावसाची पटकन वाळून टाकायचे बा म्हणून. वाजले किती हो आता? आ 12 वाजले ना.
धुतो ना मग, 12च वाजले ना. मग काय रात्रीचे 12 वाजले का? आपण गेलो माणूस करू करू थोडंसं बसतो म्हटलं 2 मिनिटं तर. ना आता कुठं पाणीच पाऊस आहे, एवढी ऊन तपून राहिली.
ऐकत तर नाहीच चलबार शिंगी कोणाले. आ नवऱ्यानं बसवलं ना डोक्यावर सारं, आ माजून गेली त्या माताना धुवाले.
काय अशी आहे बुडी, बस म्हणते मी धुवू का म्हणून, धुवाचं तर राहत नाही. हा, मी म्हणतो करावं नाही बोलावं नाही, आहे का नाही? आता आपण धुवूनच राहिलो होतो ना, थोडंसं जेवण खाऊन झालं बा, थोडंसं बसावं बा म्हटलं. हा, आणि एक मी धुवून टाकले असते, तुम्ही पिळून टाकले असते. माहित आहे ते करते बा म्हणून यास, मग काही बोलायची गरज आहे का?
मला नाही म्हणलं काही आईनं, तुम्हालाच म्हणलं ताई.
ते नाही म्हणून हो, सध्याच नवीन नवीन आहे ना, तुले नाही म्हणून मग.
घरी असं बोर होते का नाही? टीव्ही पाव पाव कितीक पाव, झोपाव तरी कितीक. बाया जाते बाई सर्व वावरात आणि मी एकटी बसली बाई. आ ह्या कमरीच्यानं हे कंबर मोठी राहू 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 बी दुखून राहिली हो माय माई. आ एक्सरा काढला तर एक्सरात कंबर तर चांगलीच आहे म्हणते डॉक्टर, चांगली राहिली, काहीच नाही झालं म्हणते, टचकली नाही आणि टुचकली नाही म्हणते. अन काय करावं मग आता? आ दुखून काऊन राहिली तर काय माहित का बापा. आ नाही जोरात पडली ना मी म्हणून गिनून भारावर, त्याच्यामुळे दुखत असन बाई हे वाली. आ चांगला मलम फलम लावला थोवाला तर बसते पडते कमी. नाही बायाच्या मागं जास लागन बापा, घरू राहू राहू लय बोर होते बापा, दिवस जातच नाही लवकर.
कोण झोपली त्या बहीण माय बिन तर काय झालं इले? निर्मले, ए निर्मले, हो ना, तब्येत नाही का हो बरोबर? निर्मला, ए निर्मला.
आमाय तुम्ही होय का हो सूरजचे बाबा? एवढ्या लवकर कसे काय आले हो तुम्ही? तुम्ही तर मगानीच गेलते हो 9 वाजता, जेवले नाही न खावले नाही, नाश्ता केला आणि बस. आ असे कसे आले हो बाप्पा लवकरच? आ
मले माझ्या घरी येऊ नको मानतो काय तू? असा कसा आलो? वावरात गेलतो सकाळी नाश्ता करून, वावर पाहिले. आ कसं आहे का आहे बा म्हणून. आ सकाळी तर आहेच आहे म्हणा. आ पण आता मी गेलतो पाहिले, तण वाढून राहिलं ना वा निर्मले. आ निंदन लावा लागते ना बायाले, जाऊन सांग ना. तू जात होती त्याच्यासोबत तर बरोबर बाया घे आपल्या वावरात. आता तू घरी आहे तेव्हापासून की बायाच नाही येऊन राहिल्या. त्याले सांग ना. आ ते बायले आपल्या वावरात घेऊन जा, वावर निंदून घेऊ चांगले. अजून वाढले गिडले म्हणजे मग हातात लागणार नाही बरं, लय तण होती मग नंतर. आ फवारे नाही हातात येत नाही मग ते. फवारा मारतो म्हटलं, निंदन करून घे पहिले, मग फवारा मारतो.
काल म्हटलं होतं बाई चंदाले, तर चंदा म्हणे बाहेर विचारतो आणि सांगतो म्हणे. आता अजून आल्या गेल्या वावरातून तर तिकडं जावं लागन 5-6 वाजता आणि विचारून पाहा लागन तिले. आणि विचारून पाहा लागन काय ले, त्या दुसऱ्याच्याच वावरात चालले, दुसऱ्याच्याच ते खटला आहे दुसऱ्याच्या बायाचा, त्या खटल्यातच चालल्या त्याले. नाही मी घराच्या बाहेर गेली नाही का नाही, त्याच्यासोबत काम आले, इकडं तिकडं पळाल्या साऱ्या बाया. आता संध्याकाळी जातो मी आणि त्याले सगळ्याले विचारपूस करतो आणि घेऊन येतो मग उद्या परवा आपल्या वावरात.
गिरवा नाही, उद्याच लाव आपल्या वावरात बाया आणि निंदून घेऊ. पट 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 निंदून घेऊ, म्हणजे फवारा मारायला बरं होते. चांगली हात हात झाली म्हटलं हे पयाटी.
बरं बरं सांगतो मी, सांगतो. होता का तुम्ही जेवण वाढून देऊ?
जेवलो मी, त्या पोरीनंच वाढून दिलं रोशनीनं, जेवलो. होय तिकडं, झोपू दे मला थोडस.